आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे ऑलरेडी पहिले जर तुम्ही जीवामृत तयार केलं असेल तर त्याचं मदर कल्चर जे आहे ते जर अवेलेबल असलं तर खूपच चांगलं, आणि मदर कल्चर जर अवेलेबल नसलं तरी चालते. शकता आता पूर्ण गोमतीर जे आहे ते तुम्ही 10च्या 10 लिटर याच्यामध्ये जे आहे ते टाकून द्यायचं. अशा प्रकारे जे आहे ते पूर्ण गोमतीर याच्यामध्ये टाकायचं, बघू शकता तुम्ही. हे खत आहे, प्युअर खत आहे मित्रांनो, पूर्ण भुरभुरीत झालेलं आहे आणि हे गांडुळांनी तयार केलेलं आहे मित्रांनो. याच्यामध्ये खूप जास्त न्यूट्रिएंट्स असतात, खूप जास्त बॅक्टेरिया जे असतात ते तयार झालेले असतात, बघू शकता. आणि याला परत एकदा जे आहे ते ढवळून घ्यायचं मित्रांनो. बेसन पण चांगल्या प्रकारे जे आहे त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. नमस्कार मंडळी, मी Prathmesh आणि आज बघणार आहोत मित्रांनो जीवामृत कसे बनवायचे आणि जीवामृत बनवण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला आवश्यक आहे, कोणत्या कोणत्या वस्तू तुम्हाला बाहेरून आणाव्या लागत्या व विकत आणाव्या लागतात, सर्व गोष्टी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जीवामृतचे आपल्या शेतीमध्ये काय काय फायदे होतात, कोणत्या कोणत्या पिकाला आपण जीवामृत वापरू शकतो, या सर्व गोष्टी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला एक ड्रम लागेल किंवा एक टाकी पण म्हणू शकतो. ही टाकी मित्रांनो सुरुवातीला 1 एकरसाठी जर तुम्ही जीवामृत तयार करत असणार तर 200 लिटरची टाकी जी आहे ते तुम्हाला पाहिजे. जर तुम्ही अर्धा एकरासाठी जर जीवामृत तयार करत असणार तर तुम्हाला जे आहे ही टाकी जी आहे ती 100 लिटरची पण चालते. छोटीवाली टाकी जी आहे ती तुम्ही आणू शकता. आणि 1 एकरसाठी जर तुम्ही जीवामृत तयार करत असणार तर 200 लिटरची टाकी आहे जे तुम्ही पूर्ण प्रकारे जे आहे ते पाण्याने भरून घ्यायची. ही टाकी जी आहे ती सध्या आम्ही पाण्याने जी आहे ती भरलेली आहे. आणि नेक्स्ट स्टेप सांगतो मित्रांनो, तुम्ही याच्यामध्ये काय टाकायचं आणि कसं टाकायचं मित्रांनो. त्यासाठी सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला ही टाकी जी आहे ते 200 लिटर पाण्याने जी आहे ती भरून घ्यायचं. ॲज पॉसिबल ॲज तुमच्याकडे जो सोर्स असला शेतामध्ये उपलब्ध त्यांनी ही टाकी भरून घ्यायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो तुम्हाला गाईचं गोमतीर जे आहे ते त्याला आपण गोमूत्र पण म्हणतो, तर गोमूत्र एकत्र करायचं मित्रांनो. गोमूत्र एकत्र करण्यासाठी खूप जास्त मेहनत लागते, तर ते गोमूत्र सर्वात पहिले एकत्र करा आणि ते गोमूत्र जे आहे ते टोटल तुम्ही 10 लिटर या टाकीमध्ये जे आहे ते टाकायचं. हे बघा असं जे आहे ते गोमूत्र जे आहे ते आणायचं. हे बघा पूर्ण गोमतीर आहे, हे गोमूत्र म्हणू शकतो आपण याला. पूर्ण क्लिअर आहे मित्रांनो, याच्यामध्ये कोणतीही मिक्सिंग नाही. मिक्सिंग जर याच्यामध्ये पाण्याची जर असली मित्रांनो तर हे गोमूत्र कोणत्याही तुमच्या उपयोगाचं नाही. खूप जास्त मिक्सिंग याच्यामध्ये पाण्याची नसली पाहिजे. प्युअर 10 लिटर गाईचं गोमूत्र जे आहे ते तुम्ही याच्यामध्ये वापरायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 10 किलो गाईचं शेण जे आहे ते तुम्ही याच्यामध्ये टाकायचं. 10 किलो गाईचं जे शेण आहे ते तुम्ही आणायचं कुठनं पण, तुमच्याकडे जो सोर्स अवेलेबल असला तिथून ते तुम्ही शेण घेऊन यायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो 1 किलो बेसन आणि नंतर 1 किलो गूळ जे आहे ते गूळ पण याच्यामध्ये टाकायचं मित्रांनो. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे आहे ते वडाच्या झाडाखालची माती पण याच्यामध्ये जे आहे ते टाकावी लागते. 1 ते 2 किलो पण तुम्ही याच्यामध्ये वडाच्या झाडाखालची माती जी आहे ते तुम्ही टाकू शकता. ॲज पॉसिबल ॲज तुमच्याकडे जर वडाच्या झाडाखालची माती जर अवेलेबल नसली तुम्ही याच्यामध्ये गांडूळ खत पण टाकू शकता. याच्यामध्ये पण तेच न्यूट्रिएंट्स असतात मित्रांनो. वडाच्या झाडाखालची जर माती जर भेटली तर खूपच चांगलं, किंवा शेणखताची माती पण तुम्ही याच्यामध्ये जे आहे ते मिक्स करून टाकू शकता. आमच्याकडे गांडूळ खताची माती जी आहे ते पूर्ण बघू शकता, पूर्ण गांडूळ खत हे आहे, ते आमच्याकडे अवेलेबल होतं तर आम्ही याच्यामध्ये जे आहे ते मिक्स करून टाकणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे ऑलरेडी पहिले जर तुम्ही जीवामृत तयार केलं असेल तर त्याचं मदर कल्चर जे आहे ते जर अवेलेबल असलं तर खूपच चांगलं, आणि मदर कल्चर जर अवेलेबल नसलं तरी चालते. आमच्याकडे मदर कल्चर ऑलरेडी अवेलेबल होतं, आम्ही याच्या पहिले पण जीवामृत आमच्या शेतामध्ये टाकलं होतं. तर त्याचं मदर कल्चर तुम्ही बघू शकता, 2 ते 2.5 लिटर हे मदर कल्चर आहे, हे पण याच्यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता. या सर्व गोष्टी तुम्ही उपलब्ध केल्यानंतर काय करायचं मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. बघू शकता आता पूर्ण गोमतीर जे आहे ते तुम्ही 10च्या 10 लिटर याच्यामध्ये जे आहे ते टाकून द्यायचं. अशा प्रकारे जे आहे ते पूर्ण गोमतीर याच्यामध्ये टाकायचं आहे. बघू शकता गोमतीर सध्या आम्ही याच्यामध्ये जे आहे ते पूर्ण टाकलेलं आहे. आणि गोमतीर टाकणं झाल्यानंतर काय करायचं मित्रांनो, या काडीने जे आहे ते पूर्ण एकदा ढवळून घ्यायचं, म्हणजे पूर्णच्या पूर्ण गोमतीर याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. आणि या दोन्ही गोष्टी मित्रांनो मिक्स झाल्यावर, पाणी आणि गोमतीर मिक्स झाल्यावर याच्यामध्ये काय टाकणार आहे मित्रांनो, आम्ही आमच्याकडे मदर कल्चर अवेलेबल होतं मित्रांनो या जीवामृतचं, तर याच्यामध्ये आम्ही आता सध्या जे आहे ते मदर कल्चर टाकणार. आम्ही याच्यामध्ये मित्रांनो 2 लिटर मदर कल्चर जे आहे ते मिक्स करणार. तुमच्याकडे जर मदर कल्चर अवेलेबल जर नसलं तर तुम्ही याच्यामध्ये 2 लिटर किंवा 1 लिटर ताक पण याच्यामध्ये जे आहे ते वापरू शकता. आमच्याकडे मदर कल्चर अवेलेबल होतं तर म्हणून आम्ही याच्यामध्ये मदर कल्चर टाकत आहे मित्रांनो. मदर कल्चरमध्ये खूप जास्त प्रमाणात मित्रांनो जीवामृतचे बॅक्टेरिया जे आहे ते ऑलरेडी अवेलेबल असतात, म्हणून आम्ही याच्यामध्ये मदर कल्चर टाकत आहे. हे बघा अशा प्रकारे जे आहे ते पूर्ण मदर कल्चर याच्यामध्ये टाकायचं, पूर्ण टाकणं चालू आहे, बघू शकता आता. आतापर्यंत मित्रांनो आपण याच्यामध्ये जीवामृतचे मदर कल्चर आणि गोमूत्र आणि पाणी जे आहे ते पूर्ण मिक्स केलेलं आहे. याला पूर्ण प्रकारे जे आहे ते परत एकदा ढवळून घ्यायचं आणि ह्या दोन्ही गोष्टी चांगल्या प्रकारे जे आहे ते मिक्स होऊ द्यायच्या. बघू शकता तुम्ही मिक्स झालेले आहे सध्या. हे बघू शकता मित्रांनो आतापर्यंत 3 गोष्टी आपण याच्यामध्ये मिक्स केलेल्या आहे आणि बेसन पण टाकलेलं आहे. प्लास्टिकची पन्नी मित्रांनो याच्यामध्ये गेली नाही पाहिजे, हीच काळजी घ्या. आणि आपल्या शेतामध्ये पण प्लास्टिक झालं नाही पाहिजे, प्रॉपर डिकम्पोजिट प्लास्टिक झाली पाहिजे आणि साईडला टाकून द्यायची ही पन्नी, बघू शकता. आणि याला परत एकदा जे आहे ते ढवळून घ्यायचं मित्रांनो. बेसन पण चांगल्या प्रकारे जे आहे त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. हे बघा अशा प्रकारे जे आहे ते ढवळून घ्यायचं. हे बघा बेसनाचे असे गोळे जे आहे ते वर तर तयार नाही झाले पाहिजे, पूर्ण हलवून घ्यायचं एकदा. आता बघू शकता मित्रांनो आम्ही याच्यामध्ये जे आहे ते वर्मी कंपोस्टिंगचं खत जे आहे ते याच्यामध्ये टाकणार आहे. टोटल मित्रांनो आपण याच्यामध्ये 1 किलो पण टाकू शकतो किंवा 2 किलो पण टाकू शकतो. तर आम्ही याच्यामध्ये सध्या 1 किलो टाकणार आहे. असं आहे ते बघू शकता तुम्ही. हे खत आहे, प्युअर खत आहे मित्रांनो, पूर्ण भुरभुरीत झालेलं आहे आणि हे गांडुळांनी तयार केलेलं आहे मित्रांनो. याच्यामध्ये खूप जास्त न्यूट्रियन्स असतात, खूप जास्त बॅक्टेरिया जे असतात ते तयार झालेले असतात आणि याच्यामध्ये डायरेक्ट जे आहे ते टाकून द्यायचं. हे बघू शकता आणि एकदा हलवून घ्यायचं मित्रांनो परत एकदा. यानंतर मित्रांनो आपण याच्यामध्ये जे आहे ते गूळ मिक्स करून टाकणार आहे. गूळ पूर्ण चुरा झालेला पाहिजे. ज्या शेपमध्ये गूळ मित्रांनो आपण विकत आणतो त्या शेपमध्ये अख्खाच्या अख्खा गूळ याच्यामध्ये जे आहे ते टाकून नाही द्यायचा, पूर्ण गूळ चुरा करायचा आणि याच्यामध्ये टाकायचा. इथं तुम्ही बघू शकता गूळ आता याच्यामध्ये टाकणार आहे. गुळाची पन्नी काढून टाकायची, पन्नी याच्यामध्ये गेली नाही पाहिजे. हे बघा गूळ टाकण्याचं काम चालू आहे सध्या. आतापर्यंत मित्रांनो आपण सर्व गोष्टी याच्यामध्ये जे आहे ते मिक्सचर्स करून जे आहे ते टाकलेले आहे. आता सर्वात शेवटी मित्रांनो आपण याच्यामध्ये जे आहे ते 10 किलो शेण गाईचं जे आहे ते टाकणार आहे. प्युअर गाईचं शेण आहे. तुमच्याकडे जर गाईचं शेण अवेलेबल जर नसलं तर दुसरंही शेण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. हे बघू शकता मित्रांनो आम्ही इथं सध्या गाईचं शेण आणलेलं आहे आणि काही याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे जे आहे ते डिरेक्टली याच्यामध्ये तुम्ही टाकायचं. खूप जास्त काडी कचरा जो आहे तो याच्यामध्ये नसला पाहिजे. अशा प्रकारे जे तुम्ही याच्यामध्ये टाकायचं.
बघू शकता पूर्ण याच्यामध्ये जे आहे ते टाकून घेतलेलं आहे आम्ही सध्या. आतापर्यंत मित्रांनो आपण सर्व गोष्टी याच्यामध्ये जे आहे ते मिक्सचर्स करून जे आहे ते टाकलेले आहे आणि पाणी थोडं कमीच राहू द्यायचं मित्रांनो. आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्ण जे आहे ते शेण याच्यामध्ये मिक्सचर्स झालं पाहिजे. सर्व गोष्टी मित्रांनो आपण याच्यामध्ये सर्व जे आहे ते टाकलेलं आहे आणि हे जे आहे ते पूर्ण एकदा ढवळून घ्यायचं मित्रांनो. खूप जास्त प्रमाणात याला जे आहे ते ढवळून घ्यायचं, चांगलं मिक्स झालं पाहिजे, कारण शेण जे आहे ते अख्खच्या अख्खं आपण याच्यामध्ये जे आहे ते सध्या टाकलेलं आहे. आतापर्यंत मित्रांनो आपण याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे, याच्यामध्ये नंतर वर्मी कंपोस्टिंग खत टाकलेलं आहे, नंतर गोमूत्र पण याच्यामध्ये टाकलं मित्रांनो आणि बेसन पण याच्यामध्ये जे आहे ते मिक्स करून टाकलेलं आहे. आता काहीच टाकायचं काम नाही मित्रांनो, आमच्याकडे जीवामृतचं ऑलरेडी मदर कल्चर अवेलेबल होतं तर ते पण आम्ही याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता मित्रांनो हे पूर्ण प्रकारे जे आहे ते चांगलं ढवळून घ्यायचं आणि याला मित्रांनो तुम्ही 3 ते 4 दिवस जे आहे ते पूर्ण झाकून ठेवायचं. 3 ते 4 दिवस याच्यामधले बॅक्टेरिया जे आहे ते वाढायला सुरुवात होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोज याला एकदा ढवळायचं, सकाळी याला ढवळायचं आणि संध्याकाळी पण याला जे आहे ते चांगलं या काडीने जे आहे ते ढवळायचं. आणि याचे फायदे सांगतो मित्रांनो मी तुम्हाला, याचे काय काय फायदे तुमच्या शेतीमध्ये जे आहे ते होतात मित्रांनो. यामुळे मित्रांनो आपल्या रासायनिक फवारण्या जे आहे ते कमी होतात आणि आपला खर्च सुद्धा वाचतो आणि आपल्या मातीची पोत सुधारते मित्रांनो आणि जमिनीतील सेंद्रिय कार्बन जो आहे तो वाढतो, जमिनीची रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती पण वाढते. आणि हे वापरायचं कसं ते सांगतो मित्रांनो. सर्वात पहिले तर हे जीवामृत 4 किंवा 5 दिवसांनी तयार झाल्यानंतर याला चांगल्या प्रकारे जे आहे ते चाळून घ्यायचं. चाळल्याने काय होते मित्रांनो, याची आपल्याला drenching करावी लागते. आपली drenching ची ड्रीप जी असते ती ब्लॉक नाही झाली पाहिजे, ही तुम्ही काळजी घ्या. drenching ची ड्रीप जर ब्लॉक झाली तर खूप जास्त नुकसान तुमचं याच्यामध्ये होऊ शकते मित्रांनो, कारण याच्यामध्ये छोटे छोटे पार्टिकल जे असतात शेणाचे ते आपल्या ड्रीपच्या छिद्रामध्ये जे आहे ते जाऊन अटकतात आणि आपले ड्रीप जे आहे ते पूर्ण प्रकारे जे आहे ती ब्लॉक होते. म्हणून याला चाळायचं आणि चाळल्यानंतर मित्रांनो 100 लिटर पाण्यामध्ये 10 लिटर हे जे जीवामृत आहे ते मिक्स करून आपल्या ड्रीपद्वारे जे आहे ते सोडू शकता. याची drenching करायची मित्रांनो. हे कोणत्याही पिकाला तुम्ही जे आहे ते वापरू शकता. हळदीला वापरू शकता, तुरीला वापरू शकता, सोयाबीनला वापरू शकता, टोमॅटोला वापरू शकता, द्राक्षाच्या बागाला वापरू शकता, डाळिंबच्या बागाला सुद्धा वापरू शकता, जांबाच्या बागाला वापरू शकता, सीताफळाच्या बागाला सुद्धा तुम्ही वापरू शकता. खूप साऱ्या वेगवेगळ्या बागा असतात मित्रांनो शेतकऱ्यांकडे अवेलेबल. कशाला पण हे जीवामृत जे आहे ते नैसर्गिकरित्या जे आहे ते खूप जास्त महत्त्वाचं असते. याने आपल्या मातीची पोत जे आहे ते खूप लवकर सुधारते आणि आपल्या मातीतील सूक्ष्मजीव जे असतात मित्रांनो ते वाढायला सुरुवात होते आणि आपल्या जमिनीतील जे काही गांडूळ आतमध्ये गेलेले आहे हे टाकल्याने जे आहे ते मित्रांनो बाहेर येतात आणि आपली माती जे आहे ते भुरभुरीत करून जे आहे ते गांडूळ जे आहे ते सोडतात मित्रांनो. आणि याचा उपयोग तर तुम्ही बघितलाच मित्रांनो आणि हे टाकायचं कसं ते पण बघितलं मित्रांनो. तर मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हे एकदा तुम्ही तुमच्या शेतामध्ये किंवा तुमच्या बागामध्ये जे आहे ते तयार करा आणि कसं वाटलं मित्रांनो याचा परिणाम तुम्हाला कमेंट्समध्ये जे आहे ते नक्की सांगा.